नमस्कार, आज आपण पळी पापड पाहणार आहोत. तर हे बटाटा साबुदाण्याचे पळी पापड आहेत. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. अगदी कोणीही शिकाऊ सुद्धा बनवू शकतं. तर इकडे मी साबुदाणे घेतले आहेत आणि हे साबुदाणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून एक वाटी साबुदाणे भिजवलेले तयार झाले आहेत. तर इकडे एक मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे आणि धुतल्यावरती याचं पूर्ण कवर काढून टाकायचं आणि नंतर हे किसून घ्यायचं. जर आपण त्याचं साल नाही काढलं, असंच किसलं तर त्याचा कलर काळा होतो, त्याच्यामुळे त्याचं कवर काढून घ्यायचं आणि नंतर किसणीने अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. आता किसलेला बटाटा आपल्याला 2 ते 3 वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी धुताना मीठ किंवा तुरटीचा वापर केला नाही. जर तुम्ही तुरटी किंवा तुरटीचा जर वापर केला, तुरटी टाकली तर बटाट्याचा किस काळा पडत नाही. आणि तुम्हाला किस काढल्यावरती लगेचच कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे, कारण तो किस काळा पडतो. जर पाण्याच्या बाहेर आपण जास्त वेळ किस बाहेर ठेवला तर त्याचा कलर काळा होतो, मग आपले पापडसुद्धा काळे पडतात. अशा पद्धतीने मी 2 ते 3 पाण्यातून स्वच्छ धुवून घेते. धुतलेला किस आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे, त्याच्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. इथे मी 2 ग्लास पाणी वापरलं आहे आणि इथे तुम्हाला जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही कुकर घेऊ शकता किंवा कोणतंही भांडं जाड तळाचं घ्यायचं, म्हणजे खाली चिकटत नाही. तर इकडे मी साबुदाणे टाकून घेतले, त्याच्यानंतर बटाट्याचा किस टाकत आहे आणि अशा पद्धतीने चांगलं मी अर्धा तास शिजवून घेतलं मंद आचेवरती. आता आपलं पूर्ण शिजून रेडी तयार झालं आहे. गॅसची फ्लेम मी लास्ट 5 मिनटं वाढून ठेवली होती. आता आपण गॅस बंद करू आणि पापडाचं सारण थोडं थंड होऊ देऊ. थंड झाल्यावरती आपल्याला हे पळीच्या साहाय्याने पापड घालायचे आहेत. अशा पद्धतीने घालायचे आहेत. जर तुम्ही हे कडकडीत उन्हामध्ये जर घातले तर हे वाळून 2 दिवसात तयार होतात. मी हे घरातच पंख्याखाली वाळवले होते. जर तुमच्याकडे ऊन येत असेल किंवा तुम्हाला इझिली अवेलेबल असेल उन्हामध्ये वाळवणं तर तुम्ही ते उन्हामध्ये वाळवा, कारण ते पटकन तयार होतात. पंख्याखाली जर वाळवले तर त्याला पूर्ण 3 दिवसाचा टाईम लागतो आणि 3 दिवसामध्ये माझे हे पापड पूर्ण सुकून तयार झाले आहेत. आणि तुम्हाला जर स्टोअर करायचे असतील तर तुम्ही एक घरामध्ये जर पंख्याखाली वाळवले तर तुम्हाला 1 तासाचं ऊन द्यावं लागेल. अशा पद्धतीने आपले पापड तयार झाले आहेत. आता आपण एक एक करून तळून घेऊ. इथे मी कडकडीत तेल गरम केलं आहे. तेलामध्ये आपल्याला असे पापड टाकायचे आहेत आणि मी 1-2 पापड तुम्हाला मोडून दाखवते. अतिशय सुंदर क्रिस्पी पापड आपले तयार झाले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही याच्यामध्ये जिरं टाकू शकता, जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची टाकू शकता. मी याच्यामध्ये काहीही टाकलं नाही, हे प्लेन फक्त बटाटा आणि साबुदाण्याचे पापड आहेत. धन्यवाद.